नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाडकी बहीण योजनेनंतर मुख्यमंत्री वयोश्री योजनेला गती देणार. मुख्यमंत्री कार्यालय योजनेचे देखरेख करून योजनेला गती देणार असल्याची माहिती मिळते. योजना जिल्हाधिकारी, पालिका आयुक्त राबवली जाणार आहेत. लाभार्थी ज्येष्ठ नागरिकांना या योजनेत वर्षाला तीन हजार रुपये मिळणार आहेत. कागदपत्र लागणार आहेत आधार कार्ड, मतदान कार्ड, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, राष्ट्रीयकृत बँकेतील खात्यातील पासबुकचे झेरॉक्स, स्वयं घोषणापत्र स्वयं घोषणापत्र, शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेले अन्य कागदपत्रे या योजनेसाठी पुरावा म्हणून लागते. लाभार्थ्यांची कौटुंबिक वार्षिक उत्पन्न हे दोन लाख रुपयाच्या आत असावं अशी अट आहे. योजनेला लागू करण्यात आली आहे. वर्षाला या योजनेमध्ये तीन हजार रुपये मिळणार आहेत.
Jat outlet, Jat Sangli road, Jat. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
आपल्या आटपाडी शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. अठरा फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, एम एस सी बीची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.